Housefull 5 theatre release झाली आहे आणि मी बघितली, पण ऑनेस्टली सांगतो, movie हसवायचा खूप प्रयत्न केला गेलाय, पण ते हसू मात्र येत नाही. कॉमेडी movie मधलं एक बेसिक एलिमेंट म्हणजे टायमिंग आणि फ्रेश रायटिंग, आणि ते इथेच कमी पडताना जाणवतं. मूवीची सगळ्यात मोठी खासियत म्हणजे कास्ट, म्हणजे लिटरली अर्ध Bollywood एका movie मध्ये भरलंय. एक एक ऍक्टर काउंट करायला बसलो तर आत्ता 10 मिनिटाचा व्हिडिओ निघेल. movie सुरू होते एका बिलियन डॉलर शिपवर, जिथे लंडनचा बिलिनियर त्याच्या 100 बर्थडेची पार्टी देतोय, पण पार्टीच्या गोंधळात तो बिलियनियरच मरतो. मरताना तो सांगतो की माझी प्रॉपर्टी माझ्या मुलाला मिळेल, ज्याचं नाव आहे जॉली. पण इथे तर ट्विस्ट येतो. तीन जॉलीज तिथे एकदम प्रकट होतात, akshay kumar, ritesh deshmukh आणि abhishek bachhan. हे सगळे म्हणतात की तेच खरे जॉली आहेत. ही मिस्ट्री सॉल्व्ह करण्याच्या नावाखाली एक कॉमेडी थ्रिलर स्टाईलचा ड्रामा सुरू होतो, पण movie मध्ये खरं टेन्शन नाही, सस्पेन्स नाही आणि काही जोक्स तर the dictator movie मधून लिफ्ट केले. मूवीचे दोन व्हर्जन रिलीज झाले, housefull 5A आणि housefull 5B. तुमचं तिकीट बुक करताना लँग्वेजच्या ऐवजी दोन ऑप्शन दिसतात. दोन्ही पार्ट्समध्ये काही सीन समान आहेत, पण एंडिंग पूर्ण वेगळी आहे. म्हणजे दुसरं व्हर्जन जर बघायचं असेल तर पुन्हा 3 तास थिएटरमध्ये बसावं लागेल. ही ट्रिक खरं तर इंटरेस्टिंग आहे, पण कॉन्टेंट स्ट्रॉंग नसेल तर ही ट्रिक पण काम करत नाही. सगळ्यात इम्पॉर्टंट क्वेश्चन, ही movie बघावी की नाही? जर तुम्हाला मसाला एंटरटेनर, मोठा स्टारकास्ट आणि हलकी फुलकी कॉमेडी आवडत असेल आणि विकेंडला फॅमिली सोबत पॉपकॉर्न घेऊन टाइमपास करायचा असेल तर ही movie एकदा बघण्यासारखी आहे. मला तर ही movie एवढी खास वाटली नाही, पण जर तुम्ही ही movie बघितली असेल तर कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा.